मुघल साम्राज्य भारतातील एकेकाळी अतिशय शक्तिशाली होते, परंतु त्याचे अस्तित्व हळूहळू संपुष्टात आले. मुघल घराण्याच्या नाशाची कारणे आणि त्यांच्या पुढील प्रवासाची थोडक्यात माहिती अशी आहे की औरंगजेबाची धोरणे. औरंगजेब 1658 ते 1707 मुघल साम्राज्याचा शेवटचा मोठा बादशहा होता. त्याच्या धार्मिक कट्टरतेमुळे हिंदू आणि इतर समाजातील लोक असंतोष व्यक्त करू लागले. त्याच्या दक्षिण भारतातील मोहिमांनी खूप खर्च झाला, पण फारसा फायदा झाला नाही. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर कमजोर आणि अक्षम बादशहांची मालिका सुरू झाली, ज्यामुळे साम्राज्याचा शेवट सुरू झाला. बहादूर शाह पहिला 1707 ते 1712 मुघल साम्राज्याला स्थैर्य मिळवून देण्यात अपयशी ठरला. जहांदर शाह 1712 ते 1713 त्याचे राज्य फक्त एका वर्षासाठीच टिकले. नंतर आलेल्या शासकांतून कोणताच मजबूत नेतृत्व देऊ शकला नाही. त्यामुळे मुघल साम्राज्याचा ऱ्हास होऊ लागला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या सामर्थ्याला जोरदार आव्हान दिले. त्यांच्या मृत्यूनंतरही मराठे संभाजी महाराज, राजाराम महाराज आणि नंतर पेशवे यांच्या नेतृत्वाखाली मुघल साम्राज्याविरुद्ध सतत लढत राहिले. मराठ्यांनी उत्तर भारतातही आपला प्रभाव वाढवला. 18व्या शतकात मराठे भारतीय उपखंडातील प्रमुख शक्ती बनले, ज्यामुळे मुघल साम्राज्य कमजोर झाले. मराठ्यांचा विस्तार आणि पराक्रम मुघलांसाठी मोठा धोका ठरला. मराठ्यांना पाहून अनेक राज्यातील राजे मोगलांविरुद्ध उभे राहू लागले, जसे की शीख, राजपूत आणि इतरांचा दबाव, शीख सत्तेचा उदय. पंजाबमध्ये शीख राजे आणि गुरूंनी मुघलांविरुद्ध मोठे लढे दिले. राजपूत संघटन. राजपूत राजांनी मुघलांविरुद्ध आपली सत्ता मजबूत केली. जाट आणि अफगाण शक्ती. हरियाणातील जाट आणि उत्तर पश्चिम भागातील अफगाण समाजानेही मुघलांविरुद्ध बंड पुकारले. शीख आणि राजपूत राजांनीही मुघलांविरुद्ध लढा दिला. 18व्या शतकात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि फ्रेंच शक्तींनी भारतात पाय रोवले. त्यांनी मुघल साम्राज्याचा प्रभाव कमी करत आर्थिक आणि राजकीय सत्ता हस्तगत केली. 18व्या शतकाच्या मध्यावर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने आपला प्रभाव आणखीन वाढवायला सुरुवात केली. प्लासीची लढाई 1757 आणि बक्सरची लढाई 1764 यानंतर ब्रिटिशांनी बंगालसह इतर भागांवर नियंत्रण मिळवले. मुघल बादशहा फक्त नामधारी सम्राट राहिले. त्यांच्याकडे प्रत्यक्ष सत्ता नव्हती. 1857च्या स्वातंत्र्ययुद्धानंतर मुघल साम्राज्याचे अस्तित्व औपचारिकपणे संपले. 1857च्या उठावाचे नेतृत्व अनेक ठिकाणी मुघल बादशहा बहादूर शाह जफरकडे होते. त्यावेळी मोगल पुन्हा आपले डोके वर काढत होते. मात्र ब्रिटिशांनी उठाव दडपून टाकला. बहादूर शाह जफरला ब्रिटिशांनी अटक करून रंगून, आताचा म्यानमार, येथे निर्वासित केले, जिथे 1862 साली त्याचा मृत्यू झाला. मोगलांचे राज्य संपल्यानंतर ब्रिटिशांनी आपल्या सर्व गोष्टी ताब्यात घेतल्या होत्या आणि ब्रिटिशांनीच राज्य करायला सुरुवात केली होती. मुघल साम्राज्य संपुष्टात आल्यानंतर त्यांच्या घराण्यातील काही सदस्य गरिबीत आणि सामान्य जीवन जगत होते. मुघल वंशजांना राजकीय किंवा सामाजिक महत्त्व उरले नाही. काही जण भारतातच राहिले तर काहींनी निर्वासित म्हणून परदेशात जीवन काढले. मुघल साम्राज्याचा ऱ्हास अनेक अंतर्गत आणि बाह्य कारणांमुळे झाला. त्यांच्या धार्मिक कट्टरतेपासून ते राजकीय अकार्यक्षमतेपर्यंत अनेक कारणांनी साम्राज्य कमजोर होत गेले. शेवटी ब्रिटिशांनी त्यांच्या साम्राज्यावर पूर्णतः नियंत्रण मिळवून त्यांच्या अस्तित्वाचा शेवट केला. मुघल साम्राज्याचा ऱ्हास ही दीर्घकालीन प्रक्रिया होती. औरंगजेबाच्या चुकीच्या धोरणांपासून ते स्थानिक राजे, मराठे, शीख आणि परकीय आक्रमकांपर्यंत अनेक कारणांनी साम्राज्याचा प्रभाव संपला. ब्रिटिशांनी 1857च्या उठावानंतर औपचारिकपणे साम्राज्य संपवले आणि भारतात ब्रिटिश राज्य सुरू झाले आणि मोगलांचे राज्य संपले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आपली रजा घेत आहे. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार.